आज आपण असं हे नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी केळीचं पान बनवणार आहोत. माझ्याकडे हा एक ब्लाऊज पीसचा तुकडा उरलेला होता, त्यापासूनच मी आता हे केळीचं पान बनवून दाखवणार आहे. यासाठी तुम्ही खणाच्या कापडाचाही वापर करू शकता किंवा तुमच्याकडे अशी हिरव्या रंगाची साडी असेल काठपदरची तर त्यापासूनही तुम्ही अशी केळीची पानं बनवू शकता. यासाठी अगदीच कमी कापड लागतं आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे पान बनवून तयार होतं. आता याचं केळीचं पान आपण कापडापासून बनवणार आहोत, त्यामुळे अगदी पर्यावरणपूरक आहे, तेव्हा तुम्ही हे नक्की बनवून पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. यासाठी मेन फॅब्रिक म्हणून हे ब्लाऊज पीसचे मी 2 तुकडे घेतलेले आहेत आणि अस्तरचा एक तुकडा घेतलेला आहे. एक साडीचा काटही आपण यासाठी वापरणार आहोत आणि हा काठ मी अर्धा कट करून घेतलेला आहे. म्हणजे ही पूर्ण अशी 4 इंचाची रुंद बॉर्डर होती, परंतु मी त्यातली अर्धीच कट करून घेतलेली आहे. याची रुंदी आहे 13 इंच आणि याची उंची आहे 15 इंच. आता हा अस्तरचा तुकडा घ्यायचा आहे आणि हा रुंदीमध्ये असा फोल्ड करायचा आहे. इथं सुट्या पदरांकडे आपण मार्किंग करणार आहोत. वरतून 9 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि या मार्किंगपासून खाली मध्यापर्यंत यू शेपचा आकार देऊन घ्यायचा आहे इथे आणि हा एवढा भाग कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा तुकडा मी मेन फॅब्रिकच्या मापा एवढाच घेतलेला आहे. इथे हे दोन्ही मेन फॅब्रिक मी या अस्तरच्या आकाराप्रमाणे कट करून घेतले आहे. यातला हा मेन फॅब्रिकचा एक तुकडा घ्यायचा आहे. याच्या या आतल्या बाजूला म्हणजेच उलट बाजूला हा अस्तरचा तुकडा आपण जोडून घेणार आहोत आणि इथे चारही बाजूने टीप देऊन घेणार आहोत. आता आपण टीप देण्या अगोदर इथे टाचणीने फिक्स करून घेऊयात, म्हणजे हे तुकडे सरकणार नाहीत. शिवणकाम करताना टाचण्या किंवा क्लिप्सचा वापर नेहमीच करायचा, म्हणजे आपलं शिवणकाम अगदी सोपं होऊन जातं. इथं तुम्ही मेन फॅब्रिकच्या एका तुकड्याला पेपर कॅनव्हासही चिकटवू शकता. कॅनव्हास वापरल्यामुळे आपलं हे केळीचं पान छान कडक तयार होईल आणि अगदी फिनिशिंगमध्ये शिवलं जाईल. इथे हा मेन फॅब्रिकचा तुकडा आपण अस्तरला जोडून घेतलेला आहे. कुठे अस्तर वगैरे जास्त झालं असेल तर आकारामध्ये व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. कापड आपण किती मापामध्ये घेतलं तरी शिवणकाम केल्यानंतर ते कमी जास्त होतच असतं. आता हा जो काठ घेतलेला आहे आपण या अस्तर जोडलेल्या तुकड्याला इथं वरती जोडून घेणार आहोत. इथं वरच्या बाजूला मी हा काठ यावर ठेवून घेणार आहे आणि इथं एक सरक टीक देऊन घेणार आहे. तुम्ही इथं अखंड काठही जोडू शकता किंवा काठाऐवजी लेसचाही वापर करू शकता. इथे हा काठ जोडताना याची खालची बाजू थोडीशी आतल्या दिशेला फोल्ड करायची आहे आणि इथं एक टीप देऊन घ्यायची आहे. वरती इथं आपण काठ न जोडता फक्त प्लेन कापडाचं केळीचं पानही बनवू शकतो. तसं प्लेन केळीचं पानही छान दिसतं.
इथे आपण छानपैकी बॉर्डर जोडून घेतलेली आहे. हा दुसरा मेन फॅब्रिकचा तुकडा घ्यायचा आहे आणि या दोन्ही मेन फॅब्रिकच्या सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे हे एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत. इथे आपण चारही बाजूंनी टीप देऊन घेणार आहोत. साधारण 1.25 इंच असं मार्जिन सोडायचं आहे आणि इथं मध्यभागी 3 ते 4 इंच रिकामी जागा सोडायची आहे, म्हणजे इथं टीप द्यायची नाहीये. इथून आपण हे पान उलटवून घेणार आहोत. तुम्ही जर पर्स मेकिंग नवीनच शिकत असाल तर आपल्या चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, त्यांचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. किंवा चॅनलवर hand purse, mobile pouch, sling bags, shopping bags याचेही इतर व्हिडिओज आहेत, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील, तेव्हा तेही तुम्ही जरूर पहा. हे जास्तीचं कापड वगैरे कट करून घेणार आहोत आणि ते छोटे छोटे कट द्यायचे आहेत. जेव्हा आपण गोल आकारातील कोणतीही वस्तू शिवतो तेव्हा असे शिवणकाम झाल्यानंतर बाजूला छोटे छोटे कट दिले की ती वस्तू उलटवल्यानंतर त्याला छान गोल आकार तयार होतो. इथे जी वरती जागा रिकामी सोडलेली आहे तिथून आपण हे पान उलटवून घेणार आहोत. इथे हा जो भाग रिकामा सोडलेला आहे याच्या दोन्ही बाजू अशा आतमध्ये फोल्ड करायच्या आहेत आणि इथे टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे आणि इथे चारही बाजूने आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा तुम्हाला नवीन काही शिकायचं असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरील व्हिडिओज पाहून तुम्ही काही जर वस्तू बनवल्या असतील किंवा शिवल्या असतील तर त्याचे फोटोज तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीवर शेअर करू शकता. आता इथे ही दाबटीप देऊन झाल्यानंतर पानाच्या मध्यभागी मी अशी एक सरळ रेष ओढून घेतलेली आहे आणि त्या चारही बाजूला मी गोल आकारामध्ये थोड्याशा रेषा देऊन घेणार आहेत आणि ह्या ज्या रेषा दिलेल्या आहेत यावर आता आपण टिपा देऊन घेणार आहोत. या टिपा देताना तुम्ही इथं दोनदा किंवा तीनदा टिपा देऊन या रेषा डार्कही करू शकता. आपल्या चॅनलवर मी नेहमीच वेगळ्या काही व्हिडिओज देण्याचा प्रयत्न करत असते. मी या रेषांवर टिपा देऊन घेत आहे, तोपर्यंत सबस्क्राईबच्या बटनवर तुम्ही क्लिक करून द्या, म्हणजेच माझे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे या टिपा देऊन झाल्यानंतर ही लेस इथं जोडून घेणार आहोत. ही लेस जोडताना या लेसचा थोडासा भाग इथं दुमडायचा आहे, म्हणजे या लेसचा अर्धा भाग कापडाच्या बाहेर गेला पाहिजे आणि अर्धा भाग कापडावर असला पाहिजे. याप्रमाणे ही लेस इथं आपण जोडून घेणार आहोत. ही अशी लेस जोडल्यानंतर शिवल्यानंतर हे पान खूपच आकर्षक दिसतं. इथं मध्यभागी लेस जोडताना बरोबर हे असं एकमेकांवर तिरपं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि लेस जोडून घ्यायची आहे. आपल्याकडे घरामध्ये अशा लेस किंवा साडीच्या बॉर्डर पडूनच असतात, त्याचा वापर करून आपण अशा सुंदर आणि आकर्षक वस्तू नक्कीच बनवू शकतो. हे पान आपण दोन्ही बाजूने वापरणार आहोत, तेव्हा ही लेस तुम्ही पानाच्या दोन्ही बाजूला जोडू शकता, म्हणजे पान दोन्ही बाजूने तेवढंच आकर्षक तयार होईल.
छानपैकी आपली लेस जोडून झालेली आहे आणि केळीचं पान आपलं तयार आहे. या लेसमुळे याला एक छानसा लुक आलेला आहे. या केळीच्या पानाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण हे दोन्ही बाजूने मेन फॅब्रिक वापरल्यामुळे आपण हे दोन्ही बाजूने याचा वापर करू शकतो. ही अशी केळीची पानं लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घरातूनच तुम्ही याचा छोटासा व्यवसाय निर्माण करू शकता आणि याची विक्री करू शकता. सणासुदीच्या काळामध्ये या अशा वस्तूंना भरपूर मागणी असते, तेव्हा घरातूनच तुम्ही असा छोटासा तुमचा व्यवसाय निर्माण करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच माझे येणारे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.